नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला अर्जुन आणि चैतन्य सायलीच्या मनातलं कसं ओळखायचं याचा विचार करत असतात. मागच्या वेळी झालेल्या घोळामुळे चैतन्य या प्रकरणात पडायचं नाही म्हणून हात वर करतो, पण अर्जुन मात्र त्याचे काहीच ऐकत नाही. चैतन्य अर्जुनला सांगतो की मी बाबा रोमॅन्समध्ये अगदी झिरो आहे. तुला जर धडे घ्यायचे असतील तर रोमॅन्सच्या बादशाकडून घे. तू शाहरुख खानचे सिनेमे बघ, त्यामधून तुला एक नंबर आयडिया मिळतील. त्यानंतर ते दोघे शाहरुख खानच्या सिनेमातले एक एक सीन आठवू लागतात, ज्यामध्ये एक सीन असा असतो की शाहरुख नकळत त्याच्या प्रेयसीसाठी असं काही करतो ज्यावरून त्याला समजतं की ती त्याच्या प्रेमात आहे. अर्जुनसुद्धा तसंच काहीसं करायचं ठरवतो. अशी गोष्ट जी सायलीने पाहताच तिच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बदलतील आणि त्यावरून आपल्याला समजेल की ती आपल्यावर प्रेम करते की नाही. दुसरीकडे नागराज आणि महिपत एकमेकांशी बोलत असतात. प्रतिमामुळे आपल्याला झोप लागत नाही अशातच ती प्रिया वेगवेगळ्या खुरापती करत असते. आता दादा तिच्यावर खूप भडकतो, त्यामुळे ती तिच्या अशा वागण्याला वैतागून तो कधीतरी तिला घराबाहेर काढेल हे सांगता येत नाही. तिला घराबाहेर काढल्यावर मला सुद्धा गाशा गुंडाळून घरातून निघावं लागेल. तेव्हा महिपत त्याला आयडिया देतो की तू आता असं काहीतरी कर ज्यामुळे ती प्रतिमासुद्धा मरेल आणि त्याचा आळ त्या खोट्या तन्वीवर येईल. महिपत त्याला बोलतो की प्रतिमाला तू वाटीभर झोपेच्या गोळ्या खायला घाल आणि मग ती शांत झोप येत असताना तिच्या नाकावर उशी ठेवून तिला मारून टाक आणि ती उशी प्रियाकडे सापडेल असं काहीतरी कर, म्हणजे प्रतिमा पण मरेल आणि सगळा आळ त्या प्रियावर जाईल. नागराजला ही कल्पना आवडते, पण तो काही करायला खूप घाबरत असतो. दुसरीकडे प्रतिमा आणि प्रिया सुभेदारांच्या घरी येतात. तिथेच मधुभाऊसुद्धा बसलेले असतात. प्रिया सगळ्यांसमोर चांगलं दिसावं म्हणून मधुभाऊंशी गोड बोलण्याचा प्रयत्न करते, पण ते मात्र तिला काहीच प्रतिसाद देत नाहीत. सायलीने सुद्धा अर्जुनच्या मनातला आपल्याविषयी काय भावना आहेत हे ओळखण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले असतात. तितक्यात तिच्या कानावर अस्मिता आणि प्रियाच्या गप्पा पडतात. अस्मिता प्रियाला तिचा नवरा तिला प्रपोज करताना कसं वागायचा हे सांगत असते. त्यातूनच तिला एक आयडिया सुचते. ती मुद्दाम बिस्किट बनवायला घेते, ज्यात अर्जुनसाठी ती खास हार्ट शेपची बिस्किटं बनवणार असते. जर अर्जुनने ती हार्ट शेपची बिस्किट उचलली तर त्याला आपल्या मनातलं प्रेम नक्की समजेल असं तिला वाटत असतं.